काल 23 तारखेला राळेगाव विधानसभा क्षेत्राची मतमोजणी झाली. या मतमोजणीमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार विजयी झाले व काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे पराभूत झाले. मात्र नेमकं या जे काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री आलेले वसंतजी पुरके आहे, यांच्या पराभूताचे कारणे काय नेमके काय असू शकते व जे भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार आहे अशोक उईके यांच्या विजयाचे समीकरण व कोणते कारणे असू शकते, यासाठी आपण आज यवतमाळ येथील राजकीय विश्लेषक कपिल शामकुवर जे आपल्यासोबत आहे. कपिलजी, काय या मतदारसंघाची एकंदरीत परिस्थिती राहिली असेल व काय जे कारणे आहे पराभूतांचे, जे उमेदवार पराभूत झाले, जे उमेदवार विजयी झाले, यांचे काय नेमके कारणे असू शकते, काय सांगाल?
निश्चितच जर स्वप्नील जर आपण पाहतो म्हटलं तर राळेगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी चुरस निर्माण झाली होती. नेमकं यावेळेस इथं कोण जिंकून येईल याची उत्कंठा लागली होती. खरं तर हा सामना महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या दोघांमध्ये जरी झाला असला तरी यामध्ये कार्यकर्ते इन्व्हॉल्व होते आणि जीवाचं रान करून दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीमधले कार्यकर्ते फिरत होते आणि यावेळेस कुठल्याही परिस्थितीत विजय मिळवायचा असा प्रयत्न दोघांकडून झाला आणि त्यामुळं ही लढाई जी आहे ही शेवटपर्यंत उत्कंठा राहणारी होती आणि त्यामुळं फार मोठा फरक नाही दोघांच्या मतांमध्ये, मात्र विजय जो असतो तो मात्र झालेला आहे आणि प्राध्यापक अशोक उईके हे तिसऱ्यांदा या विधानसभेतून निवडून गेले आहे आणि त्यांनी हॅट्रिक साधली आहे आणि त्यामुळं या विधानसभेचे सलग आमदार होण्याचा मान आता अशोक उईके यांना आहे. आणि त्यामुळं या निवडणुकांच्या निकालाकडे आपण बघताना त्यांनी काही गोष्टी प्राधान्यानं घेतल्या होत्या आणि त्याचा फायदा त्यांना नक्की या निवडणुकीत झाला. खरं तर या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर अजून एक लक्षात येईल की या निवडणुकीमध्ये काय करावं आणि काय टाळावं हे उईके सरांना चांगल्या पद्धतीनं माहीत होतं आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये त्यांनी गोष्टी नियोजन पद्धतीने कार्यकर्त्यांना जबाबदारी निश्चित करून त्या जबाबदाऱ्या वाटल्या आणि त्यामुळं त्यांचा विजय हा झालेला आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये 11 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात होते आणि सुरुवातीपासूनच जर आपण पाहिलं तर उईके सर हे आघाडीवर आले आणि नंतर जर आपण पाहिलं तर ती आघाडी कायम राहिली आणि टेक ओव्हर करण्याची संधी मात्र पुरके सरांना मिळाली नाही. या निवडणुकीत मनसेनंही अशोक मेश्राम यांना उतरवलं होतं, वंचित बहुजन आघाडीचे किरण कुमरे होते, मात्र ते काय फार प्रभाव टाकू शकले नाही. लोकांना त्यांना लोकांना कळून चुकलं होतं की आता त्यांना कुठल्या बाजूनं जायचं आहे, त्यामुळं फार त्यांना मदत मिळाली दिसत नाही. मात्र एक गोष्ट क्लिअर आहे की प्रहारनी या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये डॉक्टर अरविंद कुळमेथे यांना उतरवलं होतं. त्यांनाही जनतेनं ज्या पद्धतीचे मतं आपण पाहतो ते मतं काही जास्त मिळू शकले नाही. माझ्याकडे एक डाटा आहे, तर यामध्ये अरविंद कुळमेथेंना 1671 मतं आहे, अशोक मेश्राम यांना 2023 मते आहे आणि रमेश कनाके यांना 557 मतं आहे, किरण कुमरेंना 2816 मतं आहे. तर उईके सरांना जे आहे 1,01,398, तर पुरके सरांना 98,586 मतं आहे. हे दिसून होतं की ही दोघांची लढाई फार कट्टुकट झाली आणि अशी लढाई फार क्वचित होते. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाकडे आपण पाहताना काही गोष्टी प्राधान्यानं पाहायला पाहिजे. खरं तर या निवडणुकीमध्ये अजून एक गोष्ट झाली ते दिसून येते की या निवडणुकीमध्ये पराभव नेत्यांचा नेमका कशामुळे झाला. खरं तर पराभवाचे अनेक कारणं आहे, पण प्रत्येक आघाडीवर कार्यकर्त्यांनी विजय मिळवत गेले आणि त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहे ज्या आपल्याला फार महत्त्व वाटत नाही, मात्र त्या प्रत्येक आघाडीवर भाजपचे उमेदवार आणि त्यांनी त्यांच्यासोबतचे असलेल्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं म्हणून ते विजयी झालेले आहे, असं एकूण चित्र आहे. स्वप्नील, पराभवाची अनेक कारणं सांगता येतील. त्यातलं एक पराभवाचं नेमकं कारण असं की लोकसभेत जो निकाल लागलेला होता आणि त्याची पुनरावृत्ती होईल असं काँग्रेसच्या नेत्यांना, विशेषतः महायुतीच्या नेत्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीच्या नेत्यांना असं वाटत होतं की आपण चांगलं यावेळेस करू, मात्र जनतेच्या मनात वेगळंच काही होतं आणि ते दिसूनही आलं. आणि दुसरी गोष्ट की लाडकी बहीण योजना जी आहे ती सरकारने आणली आणि त्याचा वाढ, त्यामुळं महिलांचं वाढलेलं मतदान आपल्याला पाहायला मिळते आणि ते वाढलेलं मतदान महायुतीकडे झाल्याचं दिसून आलं. दुसरीकडे याच्यातली अजून एक गोष्ट जी आहे की कोणी त्याला पाहत नाही, परंतु महाविकास आघाडीचे जे वरिष्ठ पातळीवरचे नेते आहे त्यांनी किती काम केलं हे तुम्हाला कळेल. आता प्रत्येक गावचं मतदान येईल त्यावेळेस निश्चित निश्चित कळेल. दुसरी एक गोष्ट की काही ठिकाणी कार्यकर्त्यांना जी कुमक म्हणा, रसद म्हणा, जी पोहोचवायला पाहिजे होती ती गाव पातळीवर पोहोचली नाही अशी ही माहिती आहे आणि त्याचा परिणाम हे दिसून आलेला आहे. खरं तर ही निवडणूक प्रफुल्ल मानकरांसाठी फार प्रतिष्ठेची होती, जिल्हाध्यक्ष आहे काँग्रेसचे, मात्र तो जो नगरपंचायत आणि लोकसभेमधला जो जनतेने दाखवलेला विश्वास होता महाविकास आघाडी, तो मात्र यांना दाखवता आला नाही. याही गोष्टी आहे.
खरं तर या निवडणुकीमध्ये बारीक बारीक गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या आणि त्यामुळं ही निवडणूक या नेत्यांनी इझी तर घेतली नाही ना, असं काही लोक बोलून जातात, पण तसं नाही. आपण जर पाहिलं तर मताची टक्केवारी जी आहे फार कमी मतानं ते उईके सर जिंकून आले. मात्र जो जीता वही सिकंदर अशी या मतदारसंघाची स्थिती आहे आणि त्यामुळं उईके सर हे निश्चितच मागील 3 टर्मपासून जिंकून आले, त्यामुळं त्यांचं अभिनंदनच म्हणता येईल आणि अभिनंदनच सर्वांनी केलं पाहिजे की जो कोणता प्रतिनिधी जिंकून येतो तो विकासाचा मुद्दा घेऊन जनतेसमोर जात असतो आणि त्याचमुळं जनता त्यांना तिसऱ्यांदा या निवडणुकीच्या मध्ये त्यांना यश दिलं आहे. खरं तर राळेगाव हा शेतकऱ्याला तर दुसरी अजून एक गोष्ट की कापूस सोयाबीनचा जो मुद्दा आहे तो फार प्रकर्षानं मांडण्यामध्ये महाविकास आघाडी कमी पडल्याचे दिसून येते आणि खूप साऱ्या गोष्टी त्यातल्या आहे की ज्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत नियोजन करताना पाहिलं तर ते दिसून आलेलं नाही. हे नियोजनाची कमतरता दिसून आलेली आहे आणि भाजपचं संघटन हे फार चांगलं पद्धतीनं काम केलं आणि त्यामुळं इथं महायुतीचे भाजपचे उमेदवार डॉक्टर अशोक उईके हे जिंकून आलेले आहेत. खरं तर ही निवडणूक अनेकांसाठी फार राजकीयदृष्ट्या महत्त्वाची आहे. याच्या पुढं नेमकं कोण राजकारणात राहतं नाही राहत हाही मोठा प्रश्न राहील आणि त्यामुळं या निवडणुकाचा निकाल हा अनेकांसाठी धक्कादायक मानला जातो. मात्र जनतेनं दिलेलं हे मॅन्डेट आहे ते मान्यच करायला हवं आणि जनतेच्या मनात काय होतं हे जनतेनं हे निवडणुकीच्या निकालावरून सांगून दिलेलं आहे. काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मंथन करायची गरज आहे. या निकालानंतर त्यांनी काय करावं हे त्या बैठकीनंतरच ठरेल. मात्र या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी होत्या ज्या महायुतीच्या नेत्यांनी केल्या त्या प्रत्येक आघाडीवर त्यांनी काम केलं आणि आपण कुठं कमी पडतो याचं बारीक त्यांनी नियोजन केलं. बाबुळगाव, कळंब आणि राळेगाव या प्रत्येक ठिकाणी त्यांचं संघटन मजबूत होतं आणि त्या संघटनेच्या प्रत्येकाने जी जबाबदारी निश्चित केली होती त्या प्रत्येकानं काम केलं आणि त्यामुळे ते तिथला रिझल्ट आहे, जो निकाल आहे तो अशोक उईके यांच्या बाजूने लागलेला आहे. त्यामुळं हा कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जे काम केलं त्यामुळं हा विजय सोपा झाला असं म्हणता येईल. आणि आता त्यामुळं याचा अभ्यास किंवा याचं मंथन हे काँग्रेस किंवा महाविकास आघाडीचे नेते करतील असं मला वाटतं.
राळेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहे अशोक उईके सलग तीनदा हॅट्रिक करत त्यांनी विजय प्राप्त केला. मात्र यावेळेस त्यांचा कॅबिनेट मंत्रिपदामध्ये त्यांचा नंबर लागते काय, काय वाटते तुम्हाला याबद्दल?
स्वप्नील, खरं तर या निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीच्या बाजूनं जनतेचा कौल होत आहे मान्य करावं लागेल आणि अशोक उईके यांना जनतेने कौल दिलेला आहे. सलग तिसऱ्यांदा ते या मतदारसंघातून हॅट्रिक साधली आहे आणि विजयी झाले आहे, आमदार झाले आहे. त्यामुळे यंदाच्या या ज्या निकाल लागलेला आहे आत्ताचा विधानसभेचा, त्यामुळं त्यांना मोठी संधी या मतदारसंघाचे सलग 3 वेळापासून ते आमदार आहे, त्यामुळं मंत्री होण्याची दाट शक्यता डॉक्टर अशोक उईके यांना आहे आणि तशी संधी त्यांना मिळू शकते. त्यामुळं राळेगावला एक मंत्रिपद यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये मिळू शकतं अशी शक्यता आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की त्यांचं चांगलं काम जे आहे डॉक्टर अशोक उईके हे स्वतः चांगलं करू शकतील आणि तो विश्वास त्यांना सार्थ दाखवण्याची, काम करण्याची संधी जनतेने दिली आहे. त्यामुळं महायुतीमध्ये ते मोठे नेते झालेले आहेत आणि ते यवतमाळच्या दृष्टीनं त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं निश्चितच भाजपा त्यांच्या बाजूनं विचार करेल आणि त्यांना मंत्रिपदाची संधी देईल असं मला वाटत आहे.